नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. माझ्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार आणि माझ्यापेक्षा छोट्यांना आशीर्वाद. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाचे आगमन कधी होणार आणि शुभ मुहूर्त कोणता हे पाहणार आहोत. दिनांक 7/9/2000 रोजी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. शुभ मुहूर्त हा 2 तास आणि 31 मिनिटे असणार आहे. राहू काळ वगळता हा दिवस अतिशय शुभ आहे. सकाळी 11:54 ते 12:54 अभिजित मुहूर्त आहे. दुपारी 12:34 सर्वार्थ सिद्धी योग आहे. दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपासून 2 वाजून 11 मिनिटांपर्यंत चल आणि सामान्य काळ राहील. त्यामुळे सर्वांनी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चा करावी. गणपतीची प्रतिष्ठापना कशी करावी आणि कोणकोणते नियम पाळावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. गणपतीची मूर्ती 1 फुटापेक्षा मोठी नसावी. त्याचप्रमाणे गणपतीची मूर्ती एकाच व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. सिंहासनाला किंवा लोडाला टेकून बसलेला अवस्थेत मूर्ती नसावी. साप, गरुड, मासा युद्ध करताना किंवा चित्रविचित्र आकारातील गणपती मूर्ती कधीच घेऊ नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेल्या गणपतीची मूर्ती कधीच घेऊ नये. त्याचप्रमाणे गणपतीच्या मूर्तीला डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणू नये. मूर्ती घरी आणताना तुटली फुटली तर मनात काहीही शंका न आणता तिला दहीभात नैवेद्य दाखवून तिला त्वरित विसर्जित करावी. गणपतीची घरात प्रतिष्ठापना झाल्यावर घरात वादविवाद, मांसाहार, ब्रह्मचर्य यांचे पालन करावे. त्याचप्रमाणे गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य चालतो. आंबट तिखट पदार्थ नसावेत. दही साखर भात हा नैवेद्य उत्तम. गणपतीला नैवेद्य अर्पण करताना तुळशीपत्रऐवजी दुर्वाचा वापर करावा. गणपतीला केळे, पेरू, सीताफळ, बेल, जांभूळ ही फळे अर्पण करावीत. ज्या दिवशी गणपतीची स्थापना होते त्या दिवशी विद्यार्थ्यांनी गणपतीला 17 दुर्वा गणपती मंत्र म्हणून व्हाव्यात. गणपती मंत्र असा आहे की ओम गणगणपतये नमः. गणपतीची स्थापना झाली त्या दिवसापासून गणपतीची सेवा करावी. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा जप जास्तीत जास्त वेळा करावा. गणपती अथर्वशीर्षक वाचावे. त्याचप्रमाणे गणपती स्तोत्र आणि प्रज्ञाभिवर्धन स्तोत्र इत्यादीचे वाचन करावे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.